नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या देशाचे भविष्य हे नुकतेच शिक्षण घेत असलेले विद्यार्थी असतात. ही पिढी मजबूत झाली तर घर, गाव, जिल्हा, राज्य व देश मजबूत होत असतो आणि हीच पिढी घडवण्याचे काम राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ताकदीने करीत आहे. नुकतेच 10वी उत्तीर्ण झालेल्या व 11वीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व स्कॉलरशिप वितरण सोहळा तसेच विद्यार्थी दत्तक योजना सोहळा विट्यातील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी तहसीलदार योगेश टोंपे व इंद्रजित भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. तहसीलदार योगेश टोंपे हेही प्रथमच तहसीलदार म्हणून विट्यात आले आहेत. त्यांनी इथंपर्यंत येताना जीवनात किती संघर्ष केला याचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ही शैक्षणिक अकॅडमी सामाजिक बांधिलकीही जपत आहे. प्रत्येक वर्षी 3 ते 4 विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचे काम ही अकॅडमी करते. 10वीमध्ये 95%पेक्षा जास्त मार्क्स पडलेल्या ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशांना ती दत्तक घेते व शिक्षणाचा सर्व खर्च उचलते. डॉक्टर शंकर बुधवानी यांनीही विद्यार्थ्यांना मोटिवेट करताना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केल्याने विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्याविषयीचे आकर्षण वाढलेले दिसले. दिवसेंदिवस नावारूपाला येत असलेल्या राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीने परिसरातील विद्यार्थ्यांना मोठ्या शहरात न जाता इथंच उच्च शिक्षणाची सोय करून दिली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
आवाज आलेला नाही मनासारखा. काय भूक लागली सगळ्यांना? Good afternoon, dear friends. Very nice. So as you all know, the most awaited ceremony today by the 11th standard students, 11वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सगळ्यांना या कार्यक्रमाची आवर्जून अपेक्षा असते, वाट बघतात. तो हा आज स्वागत समारंभ जे 12वीचे विद्यार्थी 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवतात किंवा ऑर्गनाईज करतात, ह्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही सगळे आज नटून थटून आनंदात मेकअप करून चांगले ड्रेस घालून उत्साहात आलेला, स्वतःसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आम्हाला श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्समध्ये सर्वांना, धागुडे सर असेल, मी असेल, आमचा सर्व स्टाफ असेल, या सगळ्यांना हीच अपेक्षा आहे की आजच्या सारखा उत्साह तुमचा, सर बरोबर, आजचा सारखा उत्साह की तुम्ही आनंदी आहात, एकदम फ्रेश आहात, तो उत्साह तुमचा आम्हाला 2 वर्ष इथं पाहिजे, 2 इयर्स. कारण हे 2 वर्ष तुमचं आयुष्य, not only तुमचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या घरातील सदस्यांचं, तुमच्या गावाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या देशाचं भवितव्य ठरवणारे तुम्ही लोक आहात. मला तुम्ही 2 वर्ष असेच उत्साही पाहिजे. असणार का असा उत्साह?
Very nice. So a warm welcome from Sri Rajalakshmi Royal Academy of Science, all the staff and directors, for the respected guest of today's ceremony. आज तुमचं नशीब खूप चांगलं आहे. एक असे व्यक्तिमत्व की जे मला खूप इच्छा होती की तुमच्यासमोर त्यांना आणायचं. मी कार्यक्रमाचीच वाट बघत होतो आणि हाच तो योग्य कार्यक्रम आहे, कारण तहसीलदार हे सगळे MPSC exam देऊन निश्चितच येतात, पण त्यातले ठराविक तहसीलदार, ठराविक ब्युरोक्रॅट्स, ठराविक व्यक्तिमत्व सरांइतके डायनामिक, मल्टी टॅलेंटेड आणि वर्सटाईल असतात. अतिशय बहुगुण संपन्न असं व्यक्तिमत्व, आमचे अतिशय चांगले मित्र की ज्यांच्याबरोबर आमचं ट्युनिंग घरातल्यासारखं आहे, असे श्री योगेश्वर टोंपे साहेब आज इथे उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर तुमचं मनापासून अकॅडमीच्या वतीने स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो. सरांबद्दल त्यांची जे जर्नी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगायचं तर नांदेड तालुक्यातील डेगलोरे या छोट्या गावातून सरांनी त्यांचं दहावी केलं, साधना हायस्कूल ह्या शाळेतून. त्याच्यानंतर त्यांची 12वी डेगलोर कॉलेज डेगलोर नांदेडमध्ये झाली. सरांना 10वीमध्ये फक्त 72% मार्क्स होते. मी तुम्हाला मुद्दाम फक्त म्हणतोय, मार्क्स खूप आहे. आज तुम्हाला 90-95 मिळालं तरी समाधान होत नाही, किंवा मिळालं तरी काही जण हवेत जाऊन पुन्हा खाली येतात. 72% त्यांना मार्क्स होते. 12वीमध्ये तोच ग्राफ त्यांचा 81% वर गेला. त्यावेळेचे 81% म्हणजे खूप जबरदस्त मार्क्स होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कौतुक वाटेल, सरांनी बीटेक केलेलं आहे, BTech in chemical engineering Batu युनिव्हर्सिटीमध्ये, रायगडमध्ये. बीटेक केमिकल इंजिनिअरिंग हा खूप महत्त्वाचा असा कोर्स लोणेरी रायगडमध्ये सरांनी केला. So that's why said a multi talented personality. Is a graduate in chemical engineering. After that campus इंटरव्ह्यूमध्ये सरांना कोग्निजंट टेक्नॉलॉजीज खूप मोठी IT company आहे. कोग्निजंट नाव जरी ऐकलं तर कोण जॉब सोडत नाही किंवा मिळाला तर कधीच सोडत नाही. अशा मोठ्या कंपनीमध्ये सरांना कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं. सरांनी 3 वर्ष तिथे जॉब केले मोठ्या IT कंपनीमध्ये. आफ्टर his chemical engineering 3 वर्ष जॉब करत असताना सरांच्या लक्षात आलं की हे सगळं करिअर करत असताना आपण स्वतःसाठी करतोय, पण आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचं. He wanted to do something for the common man. He wanted to serve the public. आणि आम्हाला अभिमान आहे, त्यांच्या तिसऱ्या अटेम्प्टमध्ये, पुन्हा एकदा सांगतो, थर्ड अटेम्प्ट मुद्दाम सांगतोय, त्याचं काहीतरी कारण आहे. म्हणजे सरांनी पहिल्यांदा 2 अटेम्प्टमध्ये फेल झाले म्हणून नाराज झाले नाहीत, गिव्हअप केलं नाही. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये सर MPSC crack करून आज तालुक्याची सगळ्यात मोठी पोस्ट सरांच्याकडे आहे, विशेष तहसीलदार. तो सरांसाठी पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या.
सर, तुम्हाला ह्या पोस्ट कदाचित तेवढं महत्व नसेल, पण as a common man we understand how sensitive issues you deal, how much sensitive and technical issues you handle every day. अगदी लहानांपासून लहान व्यक्तिमत्वापर्यंत, समाजापर्यंत, अगदी VIP क्लासपर्यंत, मोठे मोठे इश्यूजपर्यंत सगळे इश्यूज स्मूथली हँडल करत असताना सरांच्या बद्दल स्पेसिफिकली जर तुम्हाला सांगायचं तर इतके हंबल आणि पोलाइट आहे की खऱ्या अर्थानं सर, मोठा माणसाची खरी निशाणी ही हंबलनेस असते किंवा पोलाइटनेस असते. तुमच्याकडे बघितले की आम्हाला कळतं. खऱ्या मोठ्या माणसाची निशाणी तीच असते. Humble and politeness is somebody big person. हे सरांकडे बघितलं लक्षात येतं. खूप वर्सटाईल आहेत, स्पोर्ट्समन आहेत. त्यांचं फिजिक बघितलं की तुमच्या लक्षात येईल. 36 वय आहे त्यांचं, पण वाटत नाही. अतिशय तंदुरुस्त, ऍक्टिव्ह, सिक्स पॅक ॲब असणारं व्यक्तिमत्व आहे. इतकं कामाचं व्याप असताना त्याच्यामुळं मला हे व्यक्तिमत्व आज तुमच्यासमोर आणायचं. आज 11वी 12वी करत असताना तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. आपण सरांनी बरोबर व्यक्त केलं, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. दहावीमध्ये इतके मार्क्स आहेत, असं आहे, पुढं काय करायचं, काय होणार आहे. बरेच जण तर तुमच्या पालकांसाठी अकॅडमीत ऍडमिशन घेतात, बरोबर ना सर? पालकांसाठी घेतात बरेच जण. पालकांना वाटतं माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, स्पोर्ट्समन व्हावा, XYZ काय जे, शिक्षक व्हावा, वकील व्हावा. सगळ्यात महत्वाचं आहे, this is the time to decide तुम्हाला काय व्हायचं. What you want personally for yourself and your family, that is the most important thing. आज मी अशी अपेक्षा करेन की तुम्ही आजच्या कार्यक्रमानंतर स्वतःच्या मनामध्ये ठामपणे ठरवणार की तुम्हाला काय व्हायचं, काय एक्झॅक्टली तुमच्या आयुष्यात तुम्हाला करायचं. परिंदों को दी नहीं जाती तालीम उड़ानों की. बघा मी काय म्हणतो, परिंदों को दी नहीं जाती तालीम उड़ानों की, वो खुद तय करते हैं मंजिलें आसमानों की. जो रखते हैं तमन्ना आसमां को छूने की, वो फिक्र नहीं करते गिरने और संभलने की, वो फिक्र नहीं करते. तुम्हाला काय व्हायचं? तुम्हाला खरोखर आकाशात झेप घ्यायची आहे का? खरोखर तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं नाव, तुमच्या घराचं नाव, गावाचं नाव करायचं आहे का? खरोखर चांगले मार्क्स पाडून तुमचं परिवाराचं, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे का? आणि तुमच्यामध्ये ती ॲबिलिटी आहे का? नसेल तर काय करायचं? हे सगळे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आता ठरवायचे. कारण काय, दहावीमध्ये 95 पडले, 97 पडले, आमच्याकडे असे उदाहरण आहेत सर, बारावीमध्ये एकदम खाली येतात. दहावी बारावीमध्ये खूप मार्क्स पडतात, पण ओव्हर कॉन्फिडन्स, मला सगळं येतंय, मला हुशार आहे. काही उदाहरणं असे आहेत, दहावीमध्ये 70-72% आहेत, बारावीमध्ये टॉप करतात. काय फरक आहे? फक्त मनावर घेतात, फक्त मनावर घेतात. मला येस I can. दुसऱ्याला पडते, मला का पडत नाही?
How he can, why can't I? स्वतःला म्हणतात why can't I. मग विचारतात how can I? तो पाडतो, मला पाडत असेल तर मला काय केलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रोसेस सुरू होती अपग्रेडेशन, ट्रान्सफॉर्मेशन, जिद्दीला करतात. सगळ्यात महत्वाचं जर तुम्हाला काही गुण लागणार आहे, डिसिप्लिन. ज्यांना ज्यांना यशस्वी व्हायचं आहे, आज एकच सांगतो, तुम्ही टॅलेंटेड किती आहे, कमी आहे का जास्त आहे हे माहीत नाही, पण जर तुम्ही डिसिप्लिन असाल तर तुम्हाला यशापासून कधी रोखू शकता. You to discipline. शिस्त तुमच्यामध्ये आणावी लागणार आहे तुम्हाला. डिसिप्लिनचं डेफिनेशन काय आहे? ऐकायला शिस्त वाटते, पण आजच्या जमान्यामध्ये डिसिप्लिन म्हणजे to sacrifice all those things which are giving you temporary satisfaction. तात्पुरतं समाधान देणाऱ्या, तात्पुरतं आनंद देणाऱ्या सगळ्या वस्तूंचा त्याग करणे, that is discipline for life long rewards. आयुष्यभरच्या खूप चांगल्या समाधानासाठी, बक्षिसांसाठी, सुकर जीवनासाठी आता जे सगळे फालतू गोष्टी आहेत त्यांना त्याग करावा लागेल तुम्हाला. ऑल थिंग्स, मोबाईल असू दे, चुकीचे मित्र असू दे, चुकीची संगत असू दे, चुकीचे विचार असू दे, 2 वर्ष स्वतःला द्या, मनापासून द्या. आपले शिक्षक अहोरात्र तुमच्यासाठी झटणार आहेत, झटतायत, झटतात का नाही झटत? आपल्या सगळ्या अकॅडमीच्या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर, तुम्हाला मी आवर्जून सांगेन, मगाशीच बोलत बोलत मी तुम्हाला सांगितलं, तर प्रतीक जाधव नावाच्या आमच्या विद्यार्थ्याला 695 मार्क, 720 पैकी तब्बल, आणि तो एम्स सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये गेलाय. विट्यातील विद्यार्थी हातनोली सारख्या शेतकरी कुटुंबातील, he didn't have any background of any education in any sort. तर तो प्रतीक जाधव जातोय, शिक्षक हेच आहेत, अकॅडमीचे नोट्स तेच आहेत, तुमच्या ठिकाणी तो बसत होता, तुम्हीही करू शकता. फक्त तो आत्मविश्वास तुमच्या मनामध्ये तुम्ही पेरायचा. Give your best. देवाने सगळ्यांना ॲबिलिटी दिलेली आहे. हम सब में एक हीरो है, मुझ में हीरो, कुछ खास है हम सभी में. बघितलं कॅडबरीची ॲडव्हर्टाइज ती, कुछ खास है हम सभी में. सगळ्यांमध्ये देवाने चांगले गुण दिलेले आहेत, फक्त ते तुम्हाला बाहेर काढायचे आहे. Give your best and forget the rest. 24 तास अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. 2 वर्ष तुमच्या आयुष्यात द्यायचे आणि तुमचं आयुष्य आणि जीवनमान ठरणार आहे. हे शिक्षक अकॅडमी आम्ही सगळेजण 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल आहोत, उपलब्ध आहोत. खचून जायचं नाही. मॉक टेस्ट येणार, बऱ्याच अडचणी येणार, घरात प्रॉब्लेम येणार, घरात कोणतरी आजारी पडणार, आपल्या अभ्यासात अचानक मन निघून जाणार, पण ह्या सगळ्या चॅलेंजेसला मात करत तुम्हाला पुढे जायचं आहे.
एखाद्या परीक्षेमध्ये मार्क्स कमी पडतात. सर पण दोन अटेम्प्टला एमपीएससी मध्ये फेल झाले होते किंवा पास झाले नव्हते. एमपीएससी मध्ये रँक असतो, फेलियर सिस्टम नसते. त्या रँकमध्ये बसलं तर तुम्ही पास. सर खचले नाही, सरांना तिसऱ्यांदा परीक्षा आहे. त्यामुळे तुम्ही खचून जायचं नाही. दहावीला किती पडले सोडून द्या. तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं, तू सबको पीछे छोड़ दे ये जरूरी नहीं. जरूरी है तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तेरा गिरकर संभल जाना. जिंदगी में इम्तिहान बहुत आएंगे, जिंदगी में इम्तिहान बहुत आएंगे. जो आज तेरे आगे है वो कल तेरे पीछे होंगे. बस तू दौड़ना मत छोड़ना, बस तू दौड़ना मत छोड़ना. ही प्रोसेस थांबवू नका. आम्ही सगळेजण सदैव तुमच्या बरोबर आहे. फक्त मनामध्ये पेटवून होता, मला यशस्वी व्हायचं आहे, मला अभ्यास करून चांगले मार्क्स पाडायचे आहेत, चांगल्या कॉलेजला चांगल्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे, माझ्या आई वडिलांना आनंदी बघायचं आहे. एवढं मनामध्ये काम करा. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला यशापासून कोणी रोखणार नाही अशा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.